ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते ना एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर उद्या आहे वर्षातील शेवटची सफला एकादशी आणि या एकाच दिवशी जर तुम्ही हा एक छोटासा उपाय चुकवला तर पुढचे 12 महिने फक्त वाट पाहावी लागेल. तर बघा, आपण खूप मेहनत करतोय, काम करतोय, आपण नवी कामाला सुरुवात केली आहे, पण असं होतं की बघा मेहनत आहे पण यश नाही आहे, पैसा येतो पण टिकत नाही, काम सुरू करतो मध्येच अडकतो, देवपूजा करतो पण मनामध्ये निराशा असते. असं भरपूर जणांसोबत होतं ना. काही वेळा तर असं सुद्धा वाटतं आम्ही चुकीचं काही करत नाही तरीही आमचं आयुष्य का अडकतंय? कारण की आपल्या आयुष्यामध्ये इतके संकटे येतात, पण त्या संकटावर आपल्याला एक उपाय करायचा असतो. फक्त आपल्याला उद्या आहे वर्षातील शेवटची एकादशी, उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला या हळदीचा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. आता बघा, सफला एकादशी म्हणजे काय? तर सफला म्हणजे काय? तर बघा, जे अपयशी झालं आहे ते पुन्हा यशस्वी होणं, जे थांबलं आहे ते सुरू होणं, जे निष्ठत आहे ते मिळवणं. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, सफला एकादशी ही अपयश नष्ट करून सफलता देणारी एकादशी आहे. तर या दिवशी श्री विष्णू फार लवकर प्रसन्न होतात आणि फार मोठे उपाय नको असतात. त्याचबरोबर बघा, देव कधीही बहिरा नसतो, पण देव पाहतो तुमचा भाव, तुमचा संयम, तुमची श्रद्धा आणि म्हणूनच एकादशीसारखे पवित्र दिवस फार महत्त्वाचे असतात. आता बघा, 99% लोक इथंच चुकतात. काय करतात की बघा, आम्ही उपाय केला पण काहीच नाही, असं का होतं? तर बघा, आपल्याला काही नियम पाळायचे असतात, काही गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. आपल्याला या दिवशी काही वेळातच हा उपाय करायचा असतो. आपण जर चुकीच्या वेळी जर हा उपाय केला तर त्याचा परिणाम आपल्याला दृष्ट परिणाम बघायला भेटतो. त्यामुळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कसा करायचा ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये अजिबात विसरू नका, जय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ही कमेंट लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर वासुदेवांची नक्कीच कृपा राहील, ते पण भरभरून. तर भरपूर वेळा असं होतं की आपण उपाय करतो पण आपण उपाय केलेला त्याचा परिणाम आपल्याला काही बघायला मिळत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये अजून कठीण कठीण कामं किंवा संकटे येत असतात. आता बघा, आपण जर चुकीच्या वेळी जर हा उपाय केला तर असं होऊ शकतं. त्याचबरोबर जर चुकीची वस्तू वापरली तरीही होऊ शकते आणि त्याचबरोबर आधीरपणा केला तरीही होऊ शकतं आणि लगेच परिणाम मागितला. म्हणूनच आज मी तुम्हाला आधी काय करू नये ते सांगणार आहे आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, कोणता उपाय करायचा हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आता बघा, सफला एकादशीला तुम्ही काय करायचं नाहीये, तर या दिवशी कोणालाही शिव्या देऊ नका, राग भांडण टाळा, खोटं बोलू नका, कोणाचाही अजिबात अपमान करू नका, मांस, मद्य, तंबाखू पूर्णपणे तुम्हाला टाळायचं आहे, कारण या दिवशी केलेली प्रत्येक कृती थेट कर्मात नोंदवलेली जाते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी जर तुम्ही केल्या तर देव तुमच्यावर रुसेल आणि तुम्हाला कुठेतरी श्राप देईल. त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या गोष्टी जर टाळल्या तर घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास नक्कीच राहील. आता बघा, सर्वात मोठाचा हा प्रश्न आहे की आम्ही उपास करायचा का नाही उद्या. जर तुम्ही उपास केला तरीही अतिउत्तम आहे आणि जर तुम्ही उपास नाही केला तरीही चालेल. फक्त जर तुम्हाला उपास नसेल तर तुम्ही उपास जर नसेल धरला तर तुम्हाला सात्विक आहारच घ्यायचा आहे. जर उपास असेल तर तुम्ही फळ किंवा दही दूध घेऊ शकता आणि जर उपास नसेल तर तुम्ही कुठलाही सात्विक आहार घेऊ शकता. आता जर तुम्हाला उपास नसेल तर तुम्ही हा उपाय जरी केला तरीही चालेल आणि उपास केला तर फलं अधिक आहे. त्यामुळे जर तुम्ही उपास असला तरीही करा आणि नसला तरीही हा उपाय आवर्जूनच करा, कारण सफला एकादशी भूक पाहत नाही, फक्त पाहते भाव पाहते. आता बघा, हळद म्हणजे स्वयंपाकातली वस्तू नाहीये. आता बघा, हे लक्ष्मीचं एक प्रतीक आहे. आता हळद ही प्रत्येक महिलेच्या किचनमध्ये असणारच आहे, कारण की हळद ही लक्ष्मीचं प्रतीक मानलं जात आहे. तर बघा, गुरु ग्रहाचं प्रतीक, शुभत्वाचं प्रतीक, नकारात्मक शक्तीचा नाश. पण हळद योग्य दिवशी वापरली ना तरच तिचं सामान्यच राहते. जर आपण हळद योग्य दिवशी जर तिचा वापर केला तरच तिचा आपल्याला उपाय जो आहे, त्याचे परिणाम आहेत तर ते बघायला मिळतात. आणि म्हणूनच सफला एकादशी हा हळदीसाठी सर्वोत्तम दिवस मानले गेलेला आहे. आता बघा, तुम्ही हा उपाय करताय. आता भरपूरांच्या घरामध्ये संकटे अशी येतात की आलेला पैसा कुठं जातोय कुठे जात नाही हे कुठेही कळत नाही. आजारपण असं पाठीमागं लागले की पैसा हा पूर्णपणे आजारपणात जातोय. कुठेतरी घरामध्ये इतकी नकारात्मकता शिरली की सतत भांडणे आहेत. घरामध्ये पाऊल टाकला तरीही भांडणे, किरकिर आहे. बाहेर जरी गेलं तरीही आपल्याला कुणीही गोड बोलत नाही. सतत भांडणे वगैरे, घरामध्ये शिवीगाळ चालू आहे.
कुठेतरी घरामध्ये दिवा लावल्याबरोबर घरामध्ये सतत अडीअडचणी निर्माण होत आहेत. पैसा आलेला हा आपल्या हातात पडत नाही, फक्त कर्जबाजारी होत होत राहिलोत आपण. आलेलं अन्न घरामध्ये शिजता नाही आहे तर शिजलेलं अन्न हे वाया जात आहे. तर हे सर्व संकटावर आपल्याला फक्त हा अत्यंत उपाय करायचा आहे, कारण की उद्या आहे वर्षातील शेवटची सफल एकादशी. कारण की आपल्याला हा उद्याचाच दिवस आहे, 12 महिने आपल्याला हा दिवस अजिबात मिळणार नाही. तुम्हाला म्हणून हा उपाय आवर्जूनच करायचा आहे. आता उद्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला लवकर सकाळी उठायचं आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठल्याच्या नंतर आंघोळ करायची आहे. आता आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा तुम्हाला अगोदर करून घ्यायची आहे. आणि बघा, आता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही आंघोळ केल्यानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्ता आधी करू शकता, पण तुम्हाला राहू काळ टाळायचा आहे. घाई अजिबातच करू नका. मोबाईल तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे. आता प्रत्येक महिला कामा वगैरे जात असतात, बाहेर जात असतात, तर त्यांना सकाळी ही पूजा करणं किंवा हा उपाय पॉसिबल नसतो, तर त्यांनी हा उपाय सूर्यास्ता आधी करायचा आहे. पण आवर्जून फक्त राहू काळ टाळा. राहू काळामध्ये कुठलंही शुभकाम केलं जात नाही, कुठलीही पूजाविधी केली जात नाही, कुठलीही नवीन वस्तू खरेदी केली जात नाही. त्यामुळे राहू काळामध्ये हा उपाय आपल्याला करायचा नाही आहे. जेणेकरून तुम्ही जर हा उपाय राहू काळात केला तर त्याचा वाईट परिणाम होऊ शकता. त्यामुळे तुम्हाला हा उपाय राहू काळ टाळूनच करायचा आहे. आता बघा, तुम्हाला आता हा उपाय तुमचं पुढचं वर्षसुद्धा ठरवू शकतं. आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी अखंड हळद लागणार आहे. पावडर अजिबात घ्यायची नाही आपल्याला, अखंड हळद घ्यायची. हळकुंड जरी म्हणलं तरीही चालेल. पिवळा कागद घ्यायचा आहे, पिवळा धागा घ्यायचा आहे, तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि तुमची एक मनापासनची इच्छा. आता बघा, आंघोळ करून स्वच्छ कपडे घातल्यानंतर देवासमोर तुपाचा दिवा लावा. जर तूप नसेल तर तेलाचाही लावू शकता, पण शुद्ध तुपाचा दिवाच घ्या आवर्जून. पिवळ्या कागदावर तुमची इच्छा पूर्ण झाल्यासारखी लिहा. उदाहरणार्थ, मी कर्जमुक्त झालो आहे, माझ्या घरात पैसा टिकतोय. त्या कागदात अखंड हळद ठेवा, पिवळ्या धाग्याने नीट गुंढळा, ती पोटली देवासमोर ठेवा. डोळे बंद करून म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 21 वेळा म्हणा. उपायानंतर तुम्हाला काय करायचंय, ही पोटली 11 दिवस देवाजवळ ठेवा. 12व्या दिवशी कपाटात किंवा तिजोरीत ठेवा. कोणालाही तुम्हाला हे सांगायचं नाहीये. त्याचबरोबर जर काही अडचणी असतील तर तुम्हाला तिथे जायचं नाही आहे. त्या पोटलीला किंवा सुतक किंवा मासिक जर प्रॉब्लेम असला तर तुम्हाला तिथे जायचं नाही आहे, हातसुद्धा लावायचा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला 11 दिवस देवाजवळ ठेवायचं आहे. 12व्या दिवशी त्या कपाटात किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ती पोटली ठेवू शकता. याने काय होईल तर अडकलेले कामे हलू लागतात, अचानक मदत मिळते, पैशाचा ताण कमी होतो आणि मनामध्ये शांत होते. त्याचबरोबर उपाय करताना वाईट हेतूने अजिबात करू नका, संशय मनात ठेवू नका आणि हा उपाय कोणालाही त्रास देण्यासाठी नाही, हा उपाय आपल्या घरादारासाठी, आपल्या संसारासाठी आहे. देव भीतीवर नाही, विश्वासावर काम करतो. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा ओम नमो नारायण आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या माणसाला नक्की शेअर करा, कारण पुण्य वाढले वाटेल्याने वाढतं. देव उशीर करतो पण दुर्लक्ष नाही. सफला एकादशी तुमचं अपयश यशात बदलण्यासाठी आलेले आहे. जय श्री विष्णू, जय माता लक्ष्मी. सर्वांना धन्यवाद.